अखिल भारतीय मराठा महासंघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रेखा कोंडे याच्या वतीने आज मराठा समाजातली आपली एक भगिनी vaishnavi hagwane हिचा हुंडाबळीमुळे मृत्यू झाला. खरं तर हा मृत्यू नसून खून झाल्याची शक्यता वर्तवली जात असताना आज त्या हगवणेंच्या वकिलांनी खरं तर असं वाटलं त्यावेळी की हा वकील कोर्टामध्ये युक्तिवाद करण्यापूर्वी गांजा पिऊन आला होता का काय, अशा पद्धतीने त्याने वैष्णवी हगवणेवरती अतिशय गलिच्छ पद्धतीने आरोप केले, तिचं यामध्ये चारित्र्य हनन केले आणि जी समाजामधून खूप मोठ्या प्रमाणात तिला सहानुभूती मिळत होती, कसपटे कुटुंबियांना या माध्यमातून जी सहानुभूती मिळत होती ती सहानुभूती कुठेतरी कमी करण्याचा, संपवण्याचा प्रयत्न खरं तर हगवणे वकिलांनी यामध्ये केलेला आहे. हा केविलवाणा प्रयत्न त्यांचा नक्कीच फसणार आहे, कारण जेव्हा महिलांवरती असे अत्याचार होतात, हिंसाचार होतात आणि त्यामध्ये जर त्या मुलीवरती बळजबरी झाली किंवा तिची हत्या झाली तर यामध्ये त्या मुलीला अडकवण्यासाठी फक्त एकच सोपं माध्यम असतं, ते म्हणजे तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणं. हे काम त्या वकिलानं अगदी जबाबदारीने पार पाडलेलं आहे आणि समस्त मराठा समाज आणि समस्त महिला वर्ग याचा तीव्र निषेध आता व्यक्त करत आहे. खरोखर त्या वकिलांची दया आली जेव्हा ते म्हणाले की चार चापट्या मारल्या म्हणजे तो हिंसाचार होत नाही. लाज वाटली पाहिजे त्या वकिलांना हे वक्तव्य करताना, कारण कौटुंबिक हिंसाचार कायद्यामध्येच यासाठी तरतूद केलेली आहे, शिक्षेची तरतूद आहे. जेव्हा कौटुंबिक हिंसाचारमध्ये मारहाण, शिवीगाळ, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप जेव्हा होतात आणि जेव्हा पैशांच्या लेनदेनमध्ये सुद्धा फसवणूक केली जाते तेव्हा तो कौटुंबिक हिंसाचार कायद्याच्या अंतर्गत येतो. अशा वेळी जर वकील आरोपीच्या म्हणजे हगवणे आरोपी पाचही लोकांबद्दल जर अशा पद्धतीने समर्थन करत असेल तर समाजामध्ये काय नेमका संदेश जाणार आहे? यातून एकच दिसतं की महिलांनी तक्रार द्यायला पुढे यायचं की नाही आणि याबाबत न्याय मिळणार की नाही अशी शंका या उपस्थित होते. त्यांनी जे काही म्हटलेलं आहे की तिचे काही चॅट सापडले एखाद्या व्यक्तीबरोबर ती बोलतानाचे किंवा तिचे काहीतरी त्या व्यक्तीशी संबंध असावेत अशी शक्यता त्यांनी वर्तवली आहे. पण अजूनपर्यंत त्यांनी कोर्टाकडे म्हणजे आज त्यांनी कोर्टाकडे या संदर्भात कोणतेही पुरावे सादर केलेले नाहीये. कोर्ट हे भावनेवर चालत नाही, कोर्ट हे पुराव्यांवरती चालतं आणि ते पुरावे त्यांना कोर्टात सादर करावे लागतील, ते सिद्ध करावे लागतील. आणि या संदर्भामध्ये जेव्हा ते वकील म्हणतायत की तिचं चॅट कोणाबरोबर तरी होतं आणि ते तिच्या नवऱ्याला सापडलं, म्हणजे त्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही तिला जीवे मारणं किंवा तुम्ही तिला संपवून टाकणं. एक चापट मारली किंवा चार चापटी मारल्या तर त्याचे एकोणतीस व्रण हे शरीरावरती नक्कीच असू शकत नाहीत, याची सुद्धा बोलताना त्यांनी भान ठेवायला हवे होते. यामध्ये कायद्याची तरतूद आहे.
जर असं काही डिस्प्यूट दोन कुटुंबामध्ये असेल किंवा नवरा बायकोमध्ये असेल तर कायद्यातून त्यांना विभक्त होण्याची संधी आहे, ते विभक्त होऊन हा विषय संपवू शकतात. परंतु कोर्टामध्ये जे काय त्यांच्या वकिलांनी, हगवणेंच्या वकिलांनी जे आर्ग्युमेंट केलं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काल हगवणे कुटुंबाचे जे ॲडव्होकेट होते विपुल दुशिंग यांनी जी स्टेटमेंट्स काल कोर्टात केली ती ऐकून इतका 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 संताप झालाय, माझाच नाही माझ्यासारख्या असंख्य लोकांचा, की मी ठरवलं आता आपण यांचा किसच करायचा, म्हणजे किसच पाडायचा, त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचा किस पाडायचा. त्यांनी असं म्हटलंय की प्लास्टिकच्या छडीने मारहाण केली याला हत्यारं म्हणायची का या प्लास्टिकच्या छडीला? तर विपुल दुशिंग साहेब याला काय म्हणायचं? दुसरं त्याला दुसरं काय नाव आहे? हे हत्यार नाही का? कारण त्यांनी जर कोणाची हत्या होत असेल तर त्याला हत्यारच म्हटलं जातं. दुसरं म्हणाले की नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का? विपुल दुशिंग साहेब, you are an officer of the court. तुम्ही असं असताना वाटेल ते जे बोलला, तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्सचं समर्थन करताय का? डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरुद्ध जे कायदे आलेत त्याची काही कारणं आहेत. शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचंय की पुणे बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे. अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे. आणि कोण आहेत हे? आणि त्याच्यात ते तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतायत. आता म्हणून मी हे कोण वकील आहेत, काय काय केलंय या सगळ्या गोष्टीचा आता खुलासा करणार आहे. त्यांच्या स्वतःबद्दल बोलूया. तीन वकील आहेत. त्या तिन्ही वकिलांवर प्राणघातक हल्ला केल्याची एक केस होती आणि त्याच्यावर त्यांना बेल मिळाली होती. तर हा त्यांच्यावरचा पहिला गुन्हा. आता ते कोणाकोणाच्या केसेस लढतात त्याच्याकडे बघू, कारण मी माझं जे डोकं फिरलं होतं काल त्यांचं सगळं ते वक्तव्य ऐकून, मी म्हटलं आता लोकांपुढे जाऊ दे की हा विपुल दुशिंग कोण आहे. त्यांनी एकोणचाळीस मुलींच्या मॉलेस्टेशनची केस होती. एकोणचाळीस मुलींच्या मॉलेस्टेशनची केस एका झेडपीच्या शाळेतली होती, जी प्रिन्सिपलनी एका शिक्षकावर केली होती. त्याच्यासाठी लढणारे आणि त्याला पॉक्सोतून सोडवणारे हे महादिग्गज विपुल दुशिंग. आता यांनी काय केलं होतं की त्या टीचरच्या विरुद्ध फक्त आधी एक्सप्लेनेशन दिलं नाही अरेस्टचं, म्हणून त्यांना सोडवण्यात आलं. हे इतके विद्वान आपले विपुल दुशिंग. दुसरी केस, तुम्हाला राहुल शेट्टीचं ते गाजलेलं प्रकरण कदाचित आठवत असेल लोणावळ्यातलं, त्याच्यातले जे नऊच्या नऊ अक्युज्ड सोडवले गेले होते त्यांना सोडवणारे विपुल दुशिंग. तिसरं, पोर्शेची आत्ताची मागच्या वर्षीची घटना ज्याच्यात ब्लड सॅम्पल बदलली गेली, त्याच्यातले जे एक डॉक्टर होते त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. चौथी केस, गँगस्टर गजानन मारणे, आपल्याला आठवत असेल की ज्यांनी वरात काढली होती जेलच्या बाहेर आल्यानंतर, जसं काही लढाईत जिंकून आले होते ते, त्या गजानन मारणेची केस लढणारे विपुल दुशिंग. आणि या गजानन मारणेवर नऊ सहा एफ आय आर होत्या, त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. पाचवा, गँगस्टर संतोष शिंदे आणि प्रवीण कुंजीर ही जी अप्पा लोंढे मर्डर केस होती त्या गँगस्टरसाठी लढणारे विपुल दुशिंग. आता हे विपुल दुशिंग येणार, वाटेल ते बोलणार, ती प्लास्टिकची छडी काय हत्यार आहे का, तिला नवऱ्याने थप्पड मारली म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स केला तर त्याचं पण समर्थन करतायत का? मला माध्यमांना सांगायचंय, विपुल दुशिंगांच्या घरी जा, त्यांच्या पत्नींना विचारा की यांनी जे आता विधान केलंय ते तुम्हाला मान्य आहे का? आणि बार असोसिएशनला माझी कळकळीची विनंती आहे आणि महिला आयोगाला सुद्धा की हे वक्तव्य जे त्यांचं होतं डोमेस्टिक व्हायलन्सला समर्थन करणारं, याच्या बेसिसवर त्यांच्यावर सुओमोटो ऍक्शन घ्या. आता सुओमोटो नाही, मी तर तुम्हाला विनंती करतेय, तर तुम्ही ती विनंतीचा मान देऊन त्यांना त्यांच्यावर ऍक्शन, इन्व्हेस्टिगेशन, त्यांच्या वक्तव्यावर इन्व्हेस्टिगेशन, कारण कुठल्याही वकिलाला वाटेल ते कोर्टात बोलण्याला बिलकुल चाललं नाही पाहिजे. आणि काल ज्या पद्धतीने ते वैष्णवीबद्दल बोलले, इतकी की काल रात्रीपासून वैष्णवीच्या वडिलांचे, काकांचे, सगळ्यांचे फोन आले, ते इतके हतबल झालेत की, आणि हेच करण्याचा त्यांचा उद्देश होता. म्हणून मी असं ठरवलं की आता यांच्या प्रत्येक प्रकरणाचा मी केस काढणार आहे. आणि खरं तर मला वाटतं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की खरं तर कुठल्याही वकिलांनी यांची केस हगवण्यांची लढली नाही पाहिजे. असं असताना हे कोण आहेत हे वकील त्यांची, म्हणून मी तुम्हाला अख्खी कुंडली दिली, अजून मी खोदून देईन, आणि अशा वकिलांची सनद रद्द झाली पाहिजे अशीच माझी मागणी आहे.